श्री सिद्ध सोनुदेव मठ जांभळी येथे बिरेश्वर जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. जांभळी, तालुका शिरोळ येथील श्री क्षेत्र सिद्ध सोनुदेव मठ जांभळी येथे काशिलिंग बिरदेव जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी सोहळ्यासाठी भक्त, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन श्री सिद्ध सोनुदेव यांचा आशीर्वाद घेतला. सायंकाळी सहा वाजता दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील दादा, कोल्हापूर भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, दैनिक नवा महाराष्ट्राचे संपादक अशोकरावजी कोळेकर, उटा शिवसेना तालुका प्रमुख वैभव उगळे, जांभळी गावचे माजी सरपंच व शेतकरी सेवा सोसायटीचे चेअरमन दिलीप पाटील, सामाजिक कार्यकर्ते के आर चव्हाण, शिरोळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्री माननीय गिड्डे साहेब, येड्राव गावचे सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, जयसिंगपूर नगरीचे श्री खामकर, जांभळी ग्रामपंचायतचे सदस्य जयपाल कांबळे, शिवसेना विभाग प्रमुख राजू पाटील, श्री सिद्ध सोनुदेव मठ मंगसुळीचे राजमाने साहेब, सोलापूर मठाचे मुरमुते साहेब यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते काशिलिंग बिरदेव देवाची आरती करण्यात आली. तसेच हेडाम शिवकळा यांचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच श्री सिद्ध सोनुदेव यांचा समाज प्रबोधन कवनाचा कार्यक्रम झाला. तसेच शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, नगरसेवक राहुल बंडगर यांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ व भंडाऱ्याचे उधळण करण्यात आली व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर चाललेल्या या सोहळ्याचे श्री सिद्ध सोनुदेव मठातील सेवेकरी व गावातील तरुण युवकांनी मठाची सजावट, विद्युत रोषणाई याचे नेटके नियोजन केल्यामुळे हा सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. समाज कार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.